जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी येथील घरकुलाच्या योजनेत अनियमितता आणि भ्रष्टाचार झाला असल्याची तक्रार येथील सामाजिक कार्यकर्ता निर्मला शिंदे यांनी बीडीओ यांच्याकडे केलेली होती. या तक्रारीची गंभीरपणे दखल घेत बीडीओ श्रीकृष्ण इंगळे यांनी तात्काळ चौकशीचे आदेश काढत आज चौकशी अधिकारी देविदास लोखंडे यांना देऊळगाव गुजरी येथे पाठवले होते. परंतु येथील घरकुले पूर्ण झाले असल्याचे वक्तव्य करणारे सरपंच नीतू ठाकूर यांनी चौकशी अधिकाऱ्यांसमोर घुमजाव करत आपल्याला बदनाम करण्याचे हे षडयंत्र असल्याचे म्हटले आहे. तर चौकशी अधिकारी लोखंडे यांना येथील घरकुल योजना अपूर्ण असल्याचे निदर्शनास आले आहेत. त्यामुळे या ठिकाणी आज सरपंच नीतू ठाकूर आणि तक्रारदार महिला निर्मला शिंदे यांच्यात जोरदार खडाजंगी झाली.
आज आपण आलेलो आहोत जामनेर तालुक्यातील देऊळगाव गुजरी या गावी. या गावामध्ये निर्मलाबाई शिंदे यांनी एक तक्रारी अर्ज दिलेला होता लोकशाही दिनी की या गावातील जे काही घरकुलं बांधकाम झालेले आहेत त्या घरकुलं बांधकामाचे चेक हे घरकुलं न बांधता अदा केले गेलेले आहेत. काहींचे घरकुलं अपूर्ण असताना देखील त्यांना जो चौथा हप्ता असतो तो हप्ता देखील देण्यात आलेला आहे. तर या संदर्भातली चौकशी करण्यासाठी विस्तार अधिकारी लोखंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. तर लोखंडे साहेब कशा पद्धतीने चौकशी करतायत त्याबद्दलची माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
देऊळगाव गुजरी ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच आणि तक्रार ज्या आहेत निर्मलाताई यांनी लोकशाही दिनी मासे जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीच्या अनुषंगानं आज चौकशीचं पत्र आम्ही बीडीओंच्या सहीने यांना दिलेलं आहे. या ग्रामपंचायतीला 15-16मध्ये 238 इंदिरा आवास योजनेअंतर्गत घरकुलांचं काम मंजूर झालेलं आहे. त्यापैकी 183 घरकुलं जी आहेत ती पूर्ण झालेली, म्हणजे त्यांचं फायनल झाले, त्यांना शेवटचं इन्स्टॉलमेंट देऊन ती पूर्ण करण्यात आलेली आहे. उर्वरित जे आहेत त्यापैकी 36 घरकुलं जे आहेत, 36 घरकुलच्या लाभार्थ्यांना आमच्या पंचायत समितीकडून सेकंड इन्स्टॉलमेंट म्हणजे दुसरा हप्ता देण्यात आलेला आहे आणि 10 लाभार्थ्यांना प्रथम हप्ता या कार्यालयाकडून वितरित करण्यात आलेला आहे. या संदर्भात जी 183 घरकुलं पूर्ण झाली त्या संदर्भात निर्मलाताईंनी तक्रार केलेली आहे की ती पूर्ण न करता किंवा कुठले म्हणजे तो किरकोळ कामं बाकी असताना पूर्ण करण्यात आलेली आहेत आणि दाखवण्यात आलेली आहे. त्या संदर्भातली त्यांची तक्रार आहे आदरणीय PD सरांकडे. त्या अनुषंगाने आज मी त्या चौकशीसाठी इथे आलेलो आहे. हे जे 183 घरकुल आहेत या 183 घरकुलांची संपूर्ण प्रत्यक्ष पाहणी करून त्या संदर्भात काय अंतिम अहवाल असेल तो आदरणीय गटविकास अधिकाऱ्यांमार्फत PD सरांना दिला जाईल आणि अतिशय निस्पृह आणि निष्पाप म्हणजे निस्पृहपणे कुठल्याही प्रकारचं या चौकशीमध्ये असा काही कुठला प्रकार नाही, जे वस्तुस्थिती आहे ती त्याप्रमाणे चौकशी करून अहवाल सादर वरिष्ठांना अहवाल सादर केला जाईल. त्या संदर्भात तक्रारदारांनी काही कुठल्या प्रकारची शंका व्यक्त करण्याची किंवा त्यांच्याकडे जे काही कागदपत्र असेल त्यांनी ती पुरवण्याची आम्हाला मदत केली. आदरणीय सरपंच साहेबांकडून बी सर्व प्रकारचं सहकार्य या चौकशीमध्ये लाभणारच आहेत. माझ्यासोबत आता या गावचे ग्रामसेवक आहेत आणि ग्रामपंचायत कर्मचारी आहेत, त्या सर्वांच्या मिळून थोडीशी लाभार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे या चौकशीला 2-3 दिवसाचा कालावधी लागू शकतो, परंतु ते आम्ही आमच्या जे प्रशासनाच्या याच्यामध्ये आहेत सर्व अनुषंगाने ते पूर्ण केलं जाईल.
निष्पापपणे या ठिकाणी चौकशी केली जाईल असं आपल्याला विस्तार अधिकारी यांनी माहिती दिलेली आहे. याच नंतर आपण सरपंच जोगेंद्र सिंग ठाकूर यांच्याकडून माहिती घेणार आहोत की असे खरोखर ही जी तक्रार केली गेली आहे ही खरी आहे का?
मी जोगेंद्रसिंग ठाकूर, सरपंच देऊळगाव. ही तक्रार वैयक्तिक आणि द्वेषापोटी केलेली आहे. याच्यात कोणतंही तथ्य नाही आहे, कोणाचंही घर अपूर्ण नाही आहे. आम्ही साहेबांना पूर्ण सहकार्य करतो आहे किंवा तुम्ही वैयक्तिक जाऊन बघून घ्या. कारण ही तक्रार पहिल्यापासून त्यांचा स्वभाव तक्रार करायचा आहे. ते खंडणी बहादर आहे, खंडणी मागतात, त्रास देतात, ग्रामपंचायतीला माहितीचा अधिकार टाकतात, हे टाकतात. त्यानुसार साहेबांना आणि आपल्याला जे मदत लागेल ते आम्ही करण्यास तयार आहे. सर्व घर आम्ही दाखवण्यास तयार आहेत. आणि ज्याचे घर अपूर्ण आहे त्याला आम्ही हप्ता दिलेला नाही, ज्याची संडास अपूर्ण आहे त्याला आम्ही पैसे दिलेले नाही. आम्ही ते वैयक्तिक जागेवर जाऊन दाखवण्यास तयार आहेत.
असे किती लोक आहेत की ज्यांचं अपूर्ण आहे की संडास नाही आहे तर त्यांना तुम्ही हप्ता दिलेला नाही आहे, जे काही काम बाकी असेल त्याचं तर ते झालेलं नसल्या कारणाने असे किती लोक आहेत की त्यांना आपण ते पैसे अदा केलेले नाहीत?
शौचालयाचे तर भरपूर आहेत, म्हणजे शौचालयाचे 101 लोक असतील आणि जे असे आहेत ते 30 लोक आहेत घरकुलाचे आणि 10 लोकांना प्रथम हप्ता मिळालेला आहे. प्रथम हप्ता पंचायत समिती डायरेक्ट देते, त्याच्यात सरपंचाचा काही एक सहभाग राहत नाही. आणि हे घरकुलाचं पण आहे, हे वैयक्तिक लाभार्थ्याचा सहभाग असतो.
शौचालय पूर्ण झाल्याशिवाय तिसरा हप्ता दिलाच जात नाही असं शासन निर्णय म्हटलं.
नाही, शौचालयासाठी स्पेशल 12,000 रुपये दिले जातात. शौचालयासाठी 12,000 रुपये दिले जातात. आम्ही ते हप्ता आम्ही दिलेला नाही.
घरकुलाचा जर का तिसरा हप्ता पूर्ण काढायचा असेल तर त्यासाठी शौचालय अगोदर परिपूर्णपणे दाखवावं लागतं.
नाही, शौचालयाचा त्यांनी गड्डा करावा लागतो त्यांना आणि पूर्ण फायनल झाल्यानंतर आम्ही त्यांना 12,000 रुपये शौचालयाचे वेगळे देतो. त्यांचं नाव MREGSमध्ये टाकतो किंवा कशातून तरी आम्ही तो लाभ लाभार्थ्यांना देतो.
तर तक्रारदारांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
माझं तक्रार दिलेलं आहे. मी निर्मला राजू शिंदे, देऊळगाव गुजरी राहते. मी महिला मंडळाचे अध्यक्ष आहे. माझी तक्रार अशी आहे की घरकुलाचे काम अपूर्ण झालेले आहे, त्यांना 3-3 हप्ते मिळालेले आहे. जे शिफारस करताना 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून दिले जातात, मी माझं घर संपूर्णपणे करून देईल व त्यानंतर तिच्या शौचालयाचे सुद्धा फोटो काढले जातात. ज्यावेळेस हप्ता चालू होतो त्यावेळेस शौचालयाचे व घराचे कामाचे फोटो काढले जातात. त्यावेळेस शिफारस दिल्यानंतर त्यांना चेक मिळतो. 3 चेक मिळून सरी शौचालय काही लोकांचे अपूर्ण आहे, काही लोकांना बांधलेच नाही, पुढचं दर्शनी भाग बांधलेलं आहे आणि ते नुसतं देखावा दाखवतात आहे. आणि प्रत्यक्ष आपण घरी येऊन सनी पाहणी करू शकतो. आणि जे काही तुमच्या कायदेशीर तिच्या तरतूद असल्या खोटे नाटे मी जर तक्रार देत असेल किंवा मी खंडणीसाठी करत असेल तर माझ्यावर कारवाई करण्यात यावी.
या ठिकाणी जे काय आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले होते, तर अजूनही तक्रारदारांचं म्हणणं हेच की फक्त दर्शनी भागाचं काम झालेलं आहे, बऱ्याचशा जणांचे संडासांचं काम अपूर्णच आहे. याबाबतची चौकशी करावी. जर का तक्रारदार हे खोटे असतील तर त्यांनी सुद्धा मान्य केलेलं आहे की माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. अशा बद्दलची माहिती निर्मला शिंदे यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी किरण सोनवणे, JBN Maharashtra news, Jamner.
परंतु येथील घरकुले पूर्ण झाले असल्याचे वक्तव्य करणारे सरपंच नीतू ठाकूर यांनी चौकशी अधिकाऱ्यांसमोर घुमजाव करत आपल्याला बदनाम करण्याचे हे षडयंत्र असल्याचे म्हटले आहे.
तर आपण या ठिकाणी आलेलो आहोत तक्रारदार यांच्या घराजवळ. तर या ज्यांनी जी तक्रार दिलेली होती की घरकुलाचे काम अपूर्ण आहे, तर आपण बघू शकता या ठिकाणी फक्त प्लास्टर झालेलं आहे आणि तक्रारदारांनी दिलेल्या माहितीनुसार की यांचा तिसरा चेक निघालेला आहे. तर अशा प्रकारचे आणि शौचालय देखील ह्या घरकुलांचे बांधले गेलेले नाही. समोरील भागात देखील या ठिकाणी शौचालय बांधले गेलेले नाही हे आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर या पाठीमागच्या बाजूने फक्त दर्शनी भागाचं काम झालेलं आहे, प्रत्यक्षात शौचालय व कोणत्याही प्रकारचं काम झालेलं नाही हे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
जुनं घर आहे ते रिप्लाय केलेलं आहे. पुढचं प्लास्टर, शौचालय नाही.
अण्णा पिराजी शिंदे यांनी घरकुल हे बांधलेलं नाही आहे आणि हे जे घर दिसतंय आपल्याला समोर हे चुकीचं घर दाखवलं गेलं. हा, या संदर्भातली माहिती सरपंच साहेब आपल्याला देतील.
अण्णा बिराजी शिंदे यांनी आम्हाला 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून दिलं आणि पैसे काढले की आम्ही पूर्ण नवीन घर बांधू. त्यांनी घर न बांधता चुकीचं घर दिलं आणि ते पैसे काढून घेतलेले आहे आणि संडास पण बांधलेली नाही. तर
या संदर्भामध्ये आता आपण काय कारवाई करता?
आम्ही त्यांच्यावर रिकव्हरीची कारवाई करू आणि BDO साहेबाकडून तक्रार करून त्यांच्याकडून पैसे परत देण्याची कारवाई करू.
मारलेलं आहे शॉर्ट लागून शेतामध्ये.
हां हां
आणि माझे 3 वर्ष आले, माझे 2 मुलं 2 मुली आहे मला आणि मी ताटीच्या घरामध्ये राहते.
हां हां
माझं पण घरकुल नाही, माझा पण पगार नाही आहे, पोराचा पण घ्यायचे.
घरकुलचा प्रस्ताव टाकला होता तुम्ही?
हा टाकले दिला होता.
कॅमेरामन विकास इंगळेसह मी किरण सोनवणे, JBN Maharashtra news, Jamner.
Jamner शहरातील एकलव्य नगरात खुलेआमपणे गावठी दारू विक्री होत असल्याने येथील अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत. तर येथेच यथेच्छ मद्यपान करून धिंगाणा घालणाऱ्या तळीरामांना सुद्धा येथील महिला वर्ग कंटाळला आहे. त्यामुळे येथील रहिवासी रणरागिणींनी एल्गार पुकारत आज एकलव्य नगरात होत असलेली खुलेआम गावठी दारू विक्री त्वरित बंद करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. विश्वशांती दूत तथागत गौतम बुद्ध आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती उत्सव सामरोद गावात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. महामानवांचे तैलचित्र असलेल्या रथाची सवाद्य शोभायात्रा सामरोद गावातून मोठ्या उत्साहात काढण्यात आली.
या प्रसंगी गावातील बौद्ध समाज बांधवांसह सर्वधर्मीय गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, आपण पाहता jbn Maharashtra news Jamner. आपण जामनेर तालुक्यातील सामरोद या गावी आलो आहोत. तर या गावी आज वैशाखी पौर्णिमा म्हणजे बौद्ध पौर्णिमा, या ठिकाणी बौद्ध जयंतीही साजरी होत आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. आपण बघू शकतो की रथामध्ये गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक गावातूनही काढण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गावातील लोक म्हणजे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहे व ते आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्याचप्रमाणे बौद्ध जयंतीनिमित्त हे आपल्याला शुभेच्छाही देत आहेत.
सामरोद या गावामध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांची 2562वी जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी होत आहेत. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसुद्धा साजरी होत आहेत. या दोघं महामानवांच्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देताना जर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांनी जे आपल्याला मार्ग दिलेले आहेत त्या विचारांवर जर आपण चाललो तर खरोखर आपण त्या जयंतीला सार्थक होऊ, आपण खऱ्या अर्थाने ती जयंती या ठिकाणी आपण साजरी करू अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि तथागत भगवान गौतम बुद्ध जयंती यांच्या 2562व्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या सामरोद नगरीमध्ये जयंती उत्सव साजरा होत आहे. या वैशाखी पौर्णिमेनिमित्त सर्व उपासक व उपासिका तसेच गावकरी मंडळी यांनी मी मंगलकामना देतो. जय भीम.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी गावकरी बांधवांतर्फे सर्वांना आपल्या तालुका असेल, जिल्हा असेल, राज्य असेल आणि भारत असेल, तसे तर आपल्या देशामध्येच नव्हे तर जगात पूर्ण पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांची आणि भगवान गौतम बुद्धांची जयंती साजरी होते. या जयंतीनिमित्त सर्वांना मी हार्दिक शुभेच्छा देतो.
घेऊन जा.
रमाबाईला रमाबाईला घेऊन झोळीत, बाई ग भीमा बसालाव रथाच्या गाडीत, पांढऱ्या रथाचे वारू या रथाला झुपले तिसरू, पांढऱ्या रथाचे वारू या रथाला झुपले तिसरू, रथाला रथाला त्या बुद्धवाळीत, बाई ग भीमा बसालाव रथाच्या गाडीत, बाई ग भीमा बसालाव रथाच्या गाडीत.
आणि ताऱ्याचा साथ, हॅपी हॅपी मुडा साऱ्याचा राज, दती रंगली दुनिया दंगली, दती रंगली सारी दुनिया दंगली, दिसे रे बाबात माझा भीमराव, जगात झाली आई पाई भीम जयंती 125.
या पाटीच्या पायरी याद मला आली बाई, मन गेलं मायरी, याद मला आली बाई, मन गेलं मायरी. काचाचा गिल्लास त्याला सोन्याची झाकणी, बाबासाहेब पेले पाणी नागपूरच्या ठेसनी. घर घर ते बाई जात त्या पाटीच्या पायरी, याद मला आली बाई, मन गेलं मायरी, याद मला आली बाई, मन गेलं मायरी. तिरंग्यावरती अशोक चक्र अटल ठेवलंय र. जय भीम आणि पुसणार नाही असाच अक्षर भीमानं लिवलाय र.
आपण बघितलं की दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, त्याचप्रमाणे बुद्ध जयंती ही मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जय इंगळे, jbn Maharashtra news, Jamner. आपण बघू शकतो की या ठिकाणी खीर दान करण्याचा कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी या सामरद गावातील लोकांनी केलेला आहे. या ठिकाणी उपासक उपासिका जमून या ठिकाणी खीरदानचा खीरीचा आस्वादही घेत आहे.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.